गेल्या काही दिवसापासून उन्हाचा तडाखा वाढत चालला आहे आणि या उष्णतेचा सार्वजनिक फटका बसत शहरातील बेवारस इसमांना प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे अमरावतीतील गेल्या वर्षभरात तब्बल 35 जणांचा मृत्यू झाला आहे. उन्हाळ्याच्या हे प्रमाण आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे, तर बेवारस व्यक्तींसाठी निवारा केंद्र अपुरी पडत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने काय भूमिका घ्यावी, पाहूया हा खास रिपोर्टमध्ये.
amravati शहरात उन्हाच्या तीव्रतेमुळे बेवारस मृत्यूंच्या संख्येत मोठी वाढ होत आहे. 2023 मध्ये 23 तर 2024 मध्ये 12 बेवारस व्यक्तींचा उष्माघाताने मृत्यू झाला आहे. मात्र मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने परिस्थिती ही गंभीर होत आहे. मनपा क्षेत्रात बेवारस इसमांसाठी काही मोजकीच निवारा केंद्र आहेत, मात्र तीही आता अपुरी पडत आहे. अनेकांना उघड्यावरच झोपावे लागते आणि याच उघड्या आकाशाखाली त्यांचे जीवनही संपते. amravati पोलीस विभाग या बेवारस मृतकांसाठी शेवटपर्यंत धडपड करताना दिसतो. मृतदेह ओळख पटविण्यासाठी पोलीस वेगवेगळ्या जिल्ह्यात शोधपत्रिका प्रसिद्ध करतात, परंतु ओळख न पटल्यास पोलीसच अंत्यसंस्कारही करतात.
सर, काय सांगाल, उन्हाळ्याचे दिवस आता येणार आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्येच आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत सर्वात जास्त लावारीस मृतांची संख्या जास्त आढळतात. काय कारण होऊ शकतात आणि किती संख्या आढळून आली?
पोलीस स्टेशन कोतवाली हद्दीत जे ओव्हरब्रिज आहे त्याखाली जे बाहेरून येणारे हे आहे बेवारस वृद्ध किंवा ज्या घरून निघून आलेले असतात ते थांबतात आणि मग अशा उन्हाळ्याच्या वेळेस डिहायड्रेशन होऊन मृत्यू पावत असतात. तर पोलिसांकडून ज्या उपाययोजना आहेत त्यामध्ये पहिल्यांदा आम्ही ह्या जे बेवारस स्थितीत भटकत असतात त्यांना आम्ही एकतर हॉस्पिटलाइज, ज्यांना उपचारासाठी आम्ही इरविन हॉस्पिटल आहे किंवा सरकारी हॉस्पिटल आहे इथं वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देतो. तसेच त्यांच्या आयडेंटिफिकेशन, त्याचा जो घराचा ॲड्रेस आहे, त्याचं नाव आहे, ते त्याचा शोध घेतो किंवा त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेत असतो आणि त्यांच्या हवाली करत असतो. जर मिळून आले नाही तर जे निवासगृह आहे त्यांना राहण्याची व्यवस्था आहे अशा ठिकाणी त्यांना आम्ही ठेवत असतो. आणि जे काही मृत पावतात त्यांच्या जे नातेवाईक मिळून येत नाही, बेवारस प्रेत आहे, त्या बेवारस प्रेताचा आम्ही कायदेशीररित्या पोस्टमार्टम करून जो DNA sample आहे तो आम्ही प्रिझर्व करून ठेवतो, जेणेकरून पुढे भविष्यात त्याची जे शोधपत्रिका आम्ही पाठवत असतो, शोधपत्रिकेद्वारे त्याचा जर नातेवाईकांचा त्याच्या शोध लागल्यास त्या DNA सॅम्पल्सही त्यांना मॅच करून तेच त्यांचे नातेवाईक आहे का मृत झालेले हे त्याच्यातून निष्पन्न होत असते. आणि जे मृत जे बेवारस प्रेत आहे महानगरपालिकेच्या मदतीने आम्ही अंत्यविधी करीत असतो. आणि यामागे जे कारण आहे तर एकतर मनोरुग्ण असतात, ते अचानक घरून निघून जातात, त्यांना माहीत नसते, आपला मनोरुग्ण असल्यामुळे काहीही माहीत नसते आपण कुठं आहो का आहो. त्यानंतर दुसरे कारण आहे जे त्यांचे पाल्य आहे किंवा मुले व नातेवाईक दुर्लक्ष करतात, ते एक कारण आहे. आणि रागाच्या भरात निघून जाणे हे एक तिसरे कारण आहे. तर माझी एक विनंती आहे सर्व नागरिकांना की जे काही असे वयोवृद्ध नागरिक आहेत किंवा मनोरुग्ण स्थितीत आहेत किंवा रागाच्या भरात निघून जातात, अशांना आपण काळजीपूर्वक हाताळायला पाहिजे. त्यांना असा कुठेही निघून जाईल आणि बाहेर भटकत राहील अशा स्थितीत कोणतीही त्यांच्यावर आपत्ती येऊ नये या दृष्टीने सर्व नातेवाईक आणि जनतेने सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून जो बेवारस प्रेतांचा जो मागच्या वर्षीचा कोतवाली हद्दीतील जो आकडा आहे 2023 मध्ये 23 आहेत आणि 24 मध्ये 12 बेवारस प्रेत आम्ही PM करून कायदेशीर कारवाई केलेली आहे.
मार्च महिना सुरू होत आहे आणि उन्हाचा तडाखाही आणखी वाढणारच. जर प्रशासनाने वेळीच पावले उचलली नाहीत तर येत्या काही महिन्यात ही परिस्थिती आणखी गंभीरही होऊ शकते.
बुद्धिजीवी मानणारा मनुष्य प्राणी समजला जातोय. मनुष्य प्राण्यांचाच मात्र उष्माघाताने अनेकांचा मृत्यू होतो. amravati शहरात सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वात जास्त लावारिस म्हणून समजल्या जाणाऱ्या या मानवांचा मृत्यू होत आहे. 2023ला तब्बल 23 जणांचा मृत्यू, 2024 मध्ये 12 जणांचा दुर्दैवी अंत झाला, तो सुद्धा उष्माघात असेल किंवा पावसाळ्याच्या दिवसात. amravati शहरातील उड्डाण पुलाखालील आपला दिवस जगणारा हा मनुष्य नेमका याचा कोण नातेवाईक असेल? आणि नक्कीच amravati शहर पोलिसांची मात्र खरोखरच मोठी तत्परता आणि आपलं पुण्यकार्य म्हणून ते या लावारिस व्यक्तींचा शोध घेत असतो. लावारिस व्यक्तींचा मृत्यू झाला तर त्यांचा नातेवाईकांचा शोध घेणे, शोधपत्रिका जाहीर करणे, मात्र शेवटपर्यंत नातेवाईकांचा पत्ताच लागला नाही तर पोलीसच दायित्व म्हणून त्यांचं अग्निसंस्कार करतोय. नक्कीच amravati शहरात मनपा क्षेत्रामध्ये मनपा प्रशासनाच्या वतीने निवारा केंद्र आहेत कितीतरी, मात्र याच उड्डाणपुलाखालील उष्माघाताने आणि पावसाळ्याच्या दरम्यान मृत्यू पावलेल्यांची संख्या अतिशय धक्का देणारी आहे. कॅमेरामन मोहन विश्वकर्मासह मी अजय शुगारे, पाहता CITY NEWS amravati.
शहरातील नागरिक आणि सामाजिक संघटनांनी पुढे येऊन या निराधार लोकांसाठी निवाऱ्याची व्यवस्था करायला हवी, अन्यथा सर्वात बुद्धिमान समजला जाणारा माणूसच या उन्हात तडफडून प्राण सोडतानाही दिसेल. तुम्हाला काय वाटतं? प्रशासनाने बेवारस इसमांसाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात का? तुमचे मत आम्हाला नक्की कळवा आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये.
बेवारस म्हणजे शेवटी माणूसच, मात्र त्यांना मदतीचा हात मिळत नाहीत. उन्हाच्या झळांनी होरपळून मृत्युमुखी पडणाऱ्या या निराधारांसाठी प्रशासनाने तातडीने निवारा केंद्राची संख्या वाढवली पाहिजे. तसेच सामाजिक संस्था आणि नागरिकांनी पुढाकार घेत या जीवांचा आधार दिला पाहिजे, अन्यथा उन्हाच्या वाढत्या तडाख्यात या बेवारस जीवांचे आयुष्य असे संपत राहणार.